नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बदलत्या हवामानामुळे कांदा पिकामध्ये वाढलेल्या रोग व किडींचे प्रकार, लक्षणे आणि प्रभावी नियंत्रण उपाय सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आज कांदा पिकामध्ये 50 ते 80% नुकसान होत आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बदलते हवामान आणि नुकसान. ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस, जास्त आर्द्रता आणि उबदार हवामान यामुळे कांद्या पिकावर काळा करपा, तपकिरी करपा, जांभळा करपा, फुलकिडे आणि मावा यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आता एक एक करून सर्व रोग व कीड याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. काळा करपा, अँथ्रॅकनोज. काळा करपा हा रोग कॉलेटोट्रिकम ग्लेओस्पोराइड्स या बुरशीमुळे येतो. काळा करपा या रोगाचे लक्षणे: पानांच्या बाहेरील बाजूवर व बुडख्याजवळ राखाडी ठिपके, नंतर काळे गोलाकार उठावदार डाग. पाने वाळतात, आकुंचन पावतात. रोपाची मान लांबट होते, पाती वेडीवाकडी होतात, कांद्याची वाढ थांबते.
काळा करपा या रोगासाठी पोषक हवामान: अयोग्य निचरा, ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस, दमट आणि उबदार हवामान. काळा करपा या रोगाचे प्रसार: पावसाच्या थेंबामार्फत, कुजलेले झाडांचे अवशेष, रोपवाटिकेतील रोपे.
काळा करपा या रोगावरील उपाययोजना: योग्य निचऱ्याची जमीन निवडावी, सरी वरंब्यावर लागवड करावी, गादी वाफ्यावर रोपे तयार करावीत, वाफ्यात पाणी साचू देऊ नये. रोपे लावण्यापूर्वी कार्बेंडाझिम 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी, रोपे 10 ते 15 मिनिटे बुडवून लागवड करा.
तपकिरी करपा. तपकिरी करपा या रोगाचे प्रसार हवेमार्फत होतो. 80 ते 90% आर्द्रता. तपकिरी करपा या रोगाचे लक्षणे: पानांवर पिवळसर तपकिरी लांबट चट्टे, पाने सुकतात. फुलदांड्यावर प्रादुर्भाव झाल्यास दांडे मऊ होऊन मोडतात. काळा करपा आणि तपकिरी करपा नियंत्रण करण्याकरिता पुढीलप्रमाणे रासायनिक फवारणी करावी. अझॉक्सिस्ट्रोबिन 11% आणि टॅब्युकोनोझोल 18.3% SC 25 milli प्रति 15 लिटर पाणी. ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचे टोझिक, कार्बेंडाझिम 12% आणि मॅन्कोझेब 63% WP 30 gram प्रति 15 लिटर पाणी. ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचे फास्टो किंवा UPL कंपनीचे साफ.
फ्लुक्सा पायरॉक्साईड 250 अधिक पायराक्लोस्ट्रोबिन 250 SC 8 milli प्रति 15 लिटर, BSF कंपनीचे मेरीवॉन. अझोक्सिस्ट्रोबिन अधिक डायफेनोकोनाझॉल 15 मिली प्रति 15 लिटर, ॲडव्हान्स पेस्टिसाइड्सचे लॅनॉक्सा. 10 ते 15 दिवसांच्या अंतराने आलटून पालटून फवारणी करावी.
यानंतरचा रोग आहे जांभळा करपा.
जांभळा करपा या रोगाबद्दल आपण परिपूर्ण माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिली आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. या रोगाबद्दल माहितीसाठी FarmTechRahul चॅनलवर आपण व्हिडिओ टाकला आहे. FarmTechRahul चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे.
आता आपण कांदा पिकावरील प्रमुख किडी जाणून घेऊया. रब्बी व उन्हाळी कांद्यामध्ये फुलकिडी, मावा या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. या किडींमुळे उत्पादनात 30 ते 35% घट होते. या किडी बुरशीजन्य रोगांच्या प्रादुर्भावासाठी कारणीभूत ठरतात.
फुलकिडे, थ्रिप्स. ओळख. फुलकिडे लहान पिवळ्या रंगाचे असून पिकाच्या गाभ्यामध्ये व पातीतील रस शोषून घेतात. रसशोषण केल्यामुळे पिकाची वाढ खुंटते, परिणामी उत्पादन आणि गुणवत्तेत घट येते. फुलकिडेच्या प्रादुर्भावाच्या अवस्था पुढीलप्रमाणे आहेत. सुरुवातीची अवस्था. फुलकिड्यांमुळे पानांचे शेंडे पिवळे, पाने वाकडी होते.
नंतरची अवस्था. फुलकिडेचा जास्त अटॅक असल्यास पानांवर पांढरे किंवा चांदीसारखे डाग, यालाच टाक्या म्हणतात. गंभीर अवस्था. संपूर्ण झाड बुरसटलेले, वाढ खुंटते, जांभळा, काळा, तपकिरी करपा वाढतो.
सापळा पिके. कांद्याच्या भोवती 2 ओळी मका किंवा 1 ओळ मका आणि 1 ओळ गहू. अन्नद्रव्य व्यवस्थापन. माती परीक्षणानुसार खत व्यवस्थापन करावे. नत्राचा अतिवापर टाळावा. नत्राच्या अतिरेक वापरामुळे रसशोषक किडीचा प्रादुर्भाव वाढतो. निळे सापळे. लागवडीनंतर 7 ते 8 दिवसांनी 40 निळे सापळे प्रति एकर लावावे.
आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यास पुढील रासायनिक घटकाची फवारणी करावी. प्रति लिटर पाणी. फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG. कांद्याच्या फुलकिड्या आणि मावा किडींच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल आणि इमिडाक्लोप्रिड प्रभावी आहेत. बहुतेकदा ब्रॉड स्पेक्ट्रम ड्युअल ॲक्शन संपर्क किंवा सिस्टेमिक नियंत्रणासाठी, प्रतिकार हाताळण्यासाठी आणि सिस्टमॅटिक हालचाल आणि नॉकडाऊन पॉवरसह दीर्घकाळ संरक्षण देण्यासाठी वापरले जाते. ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे फ्लुअन्स 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी. टॉल्फेन पायरॅड 15% EC 2 milli प्रति लिटर पाणी. Advance pesticide toll R.
Dimethoate 30% EC 2 milli प्रति लिटर पाणी. FMC Rogor, Tata Rallis Tafgor. Fipronil 80% WG 0.12 gram प्रति लिटर. बायर कंपनीचे जंप किंवा थायमेथॉक्साम 12.6% प्लस लॅम्बडा सायहालोथ्रिन 9.5% ZC 1 milli ते 1.5 मिली प्रति लिटर पाणी. ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे नेक्टिवो. हे होते कांदा पिकावरील फुलकिडी व मावा नियंत्रणाचे रासायनिक उपाय. फक्त वरील औषधी आलटून पालटून फवारणी करावी.
फवारणी करताना कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दल जाणून घेऊया.
फवारणी सकाळी 8 ते 11, संध्याकाळी 4 ते 6 वेळेत फवारणी करावी. सोबतच फवारणीमध्ये स्टिकरचा वापर करावा. जमिनीत पुरेसा वापसा असावा. एकच औषध सतत वापरू नये. आलटून पालटून औषधे वापरावीत. शेतकरी मित्रांनो, जर आपण वेळीच लक्षणे ओळखून योग्य उपाययोजना केल्या तर कांदा पिकातील नुकसान नक्कीच कमी करता येईल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, FarmTechRahul channel subscribe करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.